हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झालेली आहे. तर आज शनिवार आहे. शनिवारी रुद्राला सुट्टी असते मोस्टलीच, पण त्याला आज ना ओपन हाऊस घेतलेला आहे. दिवाळीच्या नंतर त्यांनी का नाही घेतला काय माहीत, आत्ता घेतला आहे. तर आज मला जायचं आहे आणि त्यात आज काकीची सुट्टी असते, त्यांना कॉलेजला दुसऱ्या शनिवारी सुट्टी असते, त्याच्यामुळे आज त्या नाही आहेत. आणि मी मला गा गाडी वगैरे येते, पण त्यांची गाडी मी अजून हातात वगैरे घेतली नाही, त्याच्यामुळे आम्ही आता रिक्षाने जाणार आहे. आणि उठलो आहे आता, आंघोळ करायची आहे, नाश्ता पण झालेला आहे दोघांचा, रुद्राचा अजून चाललेलाच आहे आणि दूध फक्त प्यायचं आणि मग जायचं आहे. पण त्याच्या आधी आज मला घर पण साफ करावं लागेल, कारण घर तसंच ठेवून मी नाही जाऊ शकत. यायला किती उशीर होईल ते माहीत नाही. साडेनऊ शाळेच्या टायमिंगमध्ये जायचं आहे, फक्त अर्धाच अर्धाच तास आहे ओपन हाऊस, दहा वाजेपर्यंत, दहाला रिटर्न यायचं आहे. पण मला ना माझे डोळे पण दाखवायचे आहेत, कारण काय होतं आहे ना, ही डोळ्याच्या आतमधले ज्या कडा असतात ना, हे पूर्ण खाजवत आहेत. इतकं जास्त खाजवते की कधी कधी ना असं मला वाटतं असं खार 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 असं नखाने खाजवावं, इतकं मला त्रास होतोय. त्याच्यामुळे मग म्हटलं डायरेक्ट डॉक्टरला दाखवून आपण बघूया की नेमकं ते काय सांगतायत ते. आणि त्यामुळेच मग आम्ही लवकर उठलोय. आणि तुम्हालाही दिसत असेल माझे डोळे किती असे निस्तेज वगैरे कसेच वाटतात, कारण खाज खूप सुटते, त्याच्यामुळे मला तसं होतंय, खूप त्रास होतोय डोळ्यांचा. बाकी आपल्याला ताप आला तर आपण सहन करू शकतो, पण अशा काही सेन्सिटिव्ह गोष्टी असतात ना त्या नाही सहन होत. आणि डोळ्याचं तर म्हणजे खूपच सेन्सिटिव्ह असतं ना. आज नाही माझं आता जवळजवळ मला वाटतंय दोन तीन महिनं झालं खाज उठते, पण मी अशीच टाळत होते किंवा रुद्राचे पप्पा जे ड्रॉप आणायचे ते टाकत होते. डॉक्टरला पण एका दाखवलेलं, पण त्याने पण पुन्हा ड्रॉप दिला होता. पण आता मी दुसऱ्या डॉक्टरला दाखव दाखवणार आहे, डोळ्याच्या नाही दुसऱ्या, आमच्या थोडं ओळखीतलं आहे ना त्यांना दाखवणार आहे. कारण डोळ्याच्या डॉक्टर इथे एक मोठा आहे दमनमध्ये, त्याला मी आधीच दाखवलं आहे, पण त्याचं म्हणणं आहे काही नाही, ड्रॉप टाका होतं आहे, म्हणून म्हटलं ह्यांना जरा विचारून घ्यावं की वेगळं काही आहे का वगैरे, आणि थोडं ड्रॉप पण संपला तर तो पण आणावा. तर आता निघायचंच आहे, पण त्याच्या आधी आंघोळ आणि हे घर थोडंसं क्लीन करतो आणि मग त्याच्यानंतर जाते, कारण मला असं घर क साफसफाई न करता जाणं मला स्वतःलाच पटत नाही आहे. तर चला पटपट आता ना आवरतो. आणि तो हीटर जो होता ना, मी सांगितलं होतं ते हीटर ना मी आधी इकडच्या साईडला लावलेला, त्याच्यामुळे ते जो प्लग असतो ना हा वाला असा प्लग, तो प्लगच तिथला खराब झाला आहे वाटतं, ते सांगत होते, म्हणून आता दुसऱ्या प्लगला लावलेला आहे, तर तो चालू झाला हीटर. पण तुमच्या स सगळ्यांच्या खूपच छान छान असे सजेशन होते मला. तर सगळंच म्हणजे माहीत नसतात काही गोष्टी, तुमच्याकडून सुद्धा खूप काही शिकण्यासारखं भेट भेटतं शिकायला नवीन नवीन. मी सुद्धा सर्च करत जाते की हे नेमकं काय, ते नेमकं काय, आणि त्याच्यामुळे तर चला आता पहिला आंघोळ करतो आणि मग त्याच्यानंतर मी आज झाडू वगैरे मारून घेते.
तर मी नेहमीच काय करते माहिती आहे, झाडू मारताना ना जे सोफ्याचे कवर आहेत ना ते साईडला काढते, कारण त्याच्यावरती पण थोडी थोडी धूळ बसलेली असते, त्याच्यामुळे मग साईडला काढून ठेवते, झाडू मारते. झाडू मारून झाला की मग नंतर त्याच्यावरती सोफ्याचे कवर जसेच्या तसे अंथरते, कारण रुद्र इतका जास्त मस्तीखोर आहे ना की काही ना काही तो सांडत असतोच असतो, त्याच्यामुळे मला ते आणि एकदाच क्लीन होतं ना दिवसातून हे सोफ्याचे कवर जे सोफा आहे ना तो एकदाच क्लीन होतो. तसा मी ना सारखा खालीवर करतच असते, कारण तो काय नीट ठेवत नाही, सारखा इकडे ओढ तिकडे वर सुरूच असतं. तर आता हे पटकन मी ना व्यवस्थित करून घेते सोफा. तर बघा झालं, आम्ही रो रेडी झालं दोघंजण, मी आणि रुद्र. आता निघतोच आहे. एक जण अजून म्हटली होती येणार आहे, मग ती गेली का आहे माहीत नाही. इथं बिल्डिंगमधली दोन चार मुलं आहेत ना, तर त्यांच्यातली एक जण म्हटली होती सोबत असेल तर चांगलंच आहे. तर आता फक्त झाडू मारला, बाकी काही नाही केलेलं नाही आहे, फक्त झाडू मारला आणि आता लगेचच निघायचं आहे, कारण सव्वा नऊ वाजले, साडेनऊला स्टार्ट होईल रिक्षा भेटेपर्यंत, खाली जाईपर्यंत लॉक करायचं, अजून चपला घालायचं सगळं. तर चला आता आम्ही जातो. आणि आम्ही दोघंजण तर असं तयार झालो आणि रिझल्ट बघायला नाही तर कुठे फिरायला चालल्यासारखं वाटतंय. रुद्र तर बघा एकदम चष्मा वगैरे लावून हिरो झालाय. <laughs> आणि चला चला आता जायचं, पटकन निघा. पाय पड पाय पड नीट, प्रसादावरच लक्ष घे, प्रसाद घे घे घे. तर रुद्राचा रिझल्ट बघितला आणि हॉस्पिटलला जायचं राहिलंच, कारण माझ्यासोबत होत्या त्या बोलल्या चला आता घरी चला, उशीर होतो, हे झालं ते झालं. आणि मग येताना तिथं fabric वाला भेटलेला आणि ह्याच्या जवळचे fabric होते ना सगळे वेगवेगळ्या क्वालिटीचे वेगवेगळे होते. आणि बघा बायकांनी तर इतके जास्त घेतले ना, खूप गर्दी झाली थोड्याच वेळामध्ये तिथं आणि भरपूर घेतले, मी सुद्धा काही घेतले आणि खूप छान होते, क्वालिटीही मेन म्हणजे छान होते आणि स्वस्तही होते. जे प्लाझो पॅन्टचे जे आहेत ना ते तर पंचवीस तीस रुपयांपासून होते. तर आता आम्ही ना चाललोय घरी आणि मी रिक्षाने चला म्हणत होती ह्यांना. मी बो, मैं बोल रही थी इनको कि मैं पैसे दे देती हूँ रिक्शा के, ये ना हमेशा चल के आते, हमेशा. क्या फ़र्क पड़ेगा बीस रुपये जाएगा तो, ये चलने का कितना बड़ा. और आज रुके क्यों पता है, मेरा रुद्राचं मला बघेपर्यंत थांबलेत, कारण की मला आज चालवत घेऊन जायचं आहे. मी त्यांना बोलते की मी देते रिक्षा रिक्षाचे पैसे, चला आपण जाऊच रिक्षाने. तर म्हणे नाही, तुला आज चालतच घेऊन जाणार, काही पण केलं तर एक्सरसाइज होते म्हणे.
देखो कितना जल्दी आए,
तर आता ह्यांच्या ना ह्याच्यामुळे म्हणजे जबरदस्तीमुळे चालायचं आलंय मला आणि रुद्राला.
देखो कितना जल्दी आ गए।
आणि वरून आमचं सगळं सामान हातात घेतलं, म्हणे तुम्ही मोकळं चाला. आओ आओ.
और तुला एक बात बताओ.
पुढे जातो.
ए दीदी, मेरा नहीं
आणि त्यामुळं आणि इतक्या फास्ट चालतात, मला उरकण नाही पण चालायचं. इतना कहाँ से फास्ट फास्ट चलना सीख गए? कभी कभी तो आते हो ना?
हाँ?
इतना फास्ट कैसे चल रहे हो?
<laughs> मैं देखो आ,
थक गए मैं तो. भाग मैं तो मी तर पळते. रुद्र तर बघा जोरात पळतोय ती, कारण त्याला होईनाच. घाई पण नाही चालत जायची, लवकर पण पोचायचंय, फास्ट पण जायचंय, सगळंच.
देखो आ गए, देखो कहाँ आ गए।
बापरे, मी तर दमायला लागली इथंच. थक गई.
चलो देखो आ गए, कितना जल्दी आ गए, कहाँ से कहाँ आ गए.
इतना जल्दी आ गया और और दस मिनट तो लगेंगे.
बस हो गया, ये जहाँ टाकी वहाँ आ गए देखो.
ओए, टाकी है वहाँ आ गया. मतलब कि झूठ बोलने की भी हद होती है. ये टाकी हमारी बिल्डिंग की है क्या?
और, और आगे चली ना, आगे तो है कितना देर.
तर आता काय माहित, जास्त लांब नाही, एकच किलोमीटर आहे, पण तरी मला चालायचं जरा कंटाळा आहे आणि रुद्राला घेऊन नको वाटतं. पण रुद्र ठीक आहे, आज कारण ऊन नाही लागत आहे, मॉर्निंग आहे ना, सकाळ सकाळी ऊन नाही लागत आहे, पण ह्यांच्यामुळे. तर चला मज्जा करत गप्पा मारत मस्त आता पोचतो घरापर्यंत. हा हा ये, चल चल. आणि अजून त्यामध्ये उलट म्हणजे पार्सलवाला घरी थांबला, त्याला रिटर्न करायचा एक पार्सल, त्यासाठी. हा, सॉरी. आणि मग त्याच्यामुळे मग तो म्हटला की लवकर ये, आणि त्याला सांगितलं दहा मिनिटं, आता दहा मिनिटात पोचेल. पोचतो चालत पण दहाच मिनिटं लागतात, रिक्षाने लय दोन तीन लागते, त्याच्यामुळे तीन मिनिटं रिक्षाने लागतात, म्हणजे किती जवळ अंतर असेल, जास्त लांब नाही आहे. चला आता मस्त गप्पा मारत गप्पा, चलो चलते, गप्पे लढाते लढाते. हाँ, क्या गप्पे मारेंगे.
हाँ.
<laughs> चलो. तर आताच आलो घरी आणि घरी खूप धावत पळत आलो. काही वाटत नाही चालायचं, कारण मजा येत असं गप्पा मारताना कोणीतरी असलं की. पण रुद्र ना त्याचे पाय दुखतात, थकून जातो, त्याच्यामुळे मी नेहमी रिक्षाने येते ना. आता सवय झाली. आधी ना मी चालत जायची, कंटिन्यू चालत जायची. पहिलं माझे जर मिनी blog तुम्ही बघितले ना तर समजेल, कंटिन्यू चालत जायची, पण आता इच्छा नाही राहत, <laughs> कारण आपल्याकडे थोडे थोडे पैसे यायला लागले ना की आपण असंच करतो. तर येताना तिथं ना फॅब्रिक्सवाला भेटला होता ना, त्याच्याकडून बरेचसे फॅब्रिक्स घेतले. तर कोणते कोणते घेतले ते दाखवते. आणि आम्हाला अजून जेवण बनवायचं, साडे दहा वाजले माघारी येईपर्यंत. आणि हॉस्पिटलला गेलेच नाही. त्यांनी बोलला की स शाम को भैया के साथ जाओ, अभी मेरे साथ घर चलो, असं म्हटल्या. त्याच्यामुळे मग मी आता मग संध्याकाळी वगैरे जाईन. तर कोणते कोणते fabric आणले ते तुम्हाला दाखवते. हां,
कौन से भैया के साथ जाना है?
पप्पा के साथ मतलब भैया, वो आंटी का भैया रे,
आंटी का भैया मतलब कौन सा?
आपला पप्पा. <laughs> तर हे वाला आणलंय पहिलं, हे बघा. त्याच्याकडे जेवढी पण fabric होते ना त्याच्याकडे सगळी होते. ऑर्गेन्झा होतं, नंतर ते सॅटिनचं होतं, क्रेपचं होतं, जॉर्जेटचं होतं, सगळेच fabric त्याच्याकडे अवेलेबल होते. कॉटनचं पण होतं. आणि मी कॉटनचे म्हणजे थोडंसं कॉटन ब्लेंडमध्ये घेतले बघा हे, कारण अस्तरची गरज नाही मग ह्याला बघा.
त्याला अस्तरची गरज नाही, पण इतका छान असा कपडा आहे ना, मला खूप आवडला. आणि मेन म्हणजे ह्या त्याच्याकडे मी जिथं उभा होती ना ते तेव्हाच त्याच्याकडचा हा असावाला सगळाच कपडा संपला होता. इतका कपडा चालला, नवीन आहे काहीतरी वेगळं. आणि आता जेवढ्यानी पण कपडा घेतला ना तेवढ्या आता रोज <laughs> सेम ड्रेस घालून एका दिवशी म्हणजे झालं. कारण असंच होतं, मी कधी कधी ना जाते ना तर मला सेम ड्रेसवाला माझ्यासारखं कोणी दिसलं ना मला इतका हसायला येतं ना. तर हा बघा असं आहे, मस्त आहे. डार्क कलर नाही, फेंट कलर आहे. डार्क छान वाटतं, डार्क थोडंसं वाटतं, फेंटच मस्त वाटतात. मधून अशी एक प्लेन पट्टी आहे, त्याच्या साईडच्या पट्टीवर असं थोडंसं डिझाईन आहे, असे आहे बघा. दोन मीटर घेतला, त्याला म्हणलं अडीच दे, पण तो म्हणे की एक तर दोन घ्या नाही तर तीन घ्या, असं अर्ध भेटत नाही. त्याच्यामुळे मग दोन घेतला. आता मला होईल राऊंडवाली कुर्ती, मला राऊंडवाली गोलवाली शिवायची आहे थोडीशी अशी, किंवा मग मी नायरा कटवाली शिवीन, जर राऊंडवाली होत नसेल तर नायरा कटची शिवेन. बघ आता कशी होते ना तसं करेन. आणि मेन म्हणजे ना फक्त आणि फक्त हा वाला कपडा ना पन्नास रुपये मीटर होता त्याच्याकडे. इतका छान कपडा आहे आणि मऊ तर बापरे, टिकाऊ तर खूपच आहे. त्याच्याकडे इतकी गर्दी झाली होती ना खूपच. आणि त्याच्याकडे सगळेच कपडे ना खूपच स्वस्त होते. जो जॉर्जेटवाला होता तो सुद्धा खूप, म्हणजे सगळं कोणतंही घ्या पन्नासच्या खालीच होतं. जे मेन मेन होते ते पन्नासला होते काही, आणि काहीचे जे होते ना ते बघा हा वाला हा वाला दुसरा जो माझ्यासोबत होता त्यांनी पण घेतला, सेमच असा घेतला. आता सेम सेम कपडे दिसले ना मलाच हसायला येतात. तर त्यांचा पण माझ्याकडे शिवायला आलाय आणि माझा पण माझ्याकडे शिवायला आलाय. तर आता दो दोन्ही दोन दोन मीटर आहेत, पण जास्तीच कपडा वाटतोय मला, दोन मीटरपेक्षा जास्त वाटतो. आणि त्याच्यानंतर हा वाला दुसरा मी घेतला, ब्ल्यू कलरमध्ये आहे बघा, दोन मीटर आहे. आणि याचा कपडा ना थोडासा वेगळा आहे, असं ना वेगळा आहे, पण हा इतका टिकाऊ कपडा राहणार आहे ना, खूप टिकाऊ, कारण जाड खूप आहे. प्लाझोसाठी घेतला मी हा. मेन म्हणजे हा फक्त आणि फक्त पंचवीस रुपये मीटर आहे. कुठंच तुम्हाला प्लाझोचा कपडा पंचवीस रुपये मी मीटर भेटणार नाही. फक्त पन्नास रुपयांमध्ये हा प्लाझो माझा रेडी होणार आहे घरच्या घरी. आणि इतका टिकाऊ म्हणजे ना याच्यात कुर्ती पण शिवू शकतो, असं नाही की प्लाझोचाच आहे, काय काय पण शिवू शकतो. आणि खूप टिकाऊ आहे हा कपडा, खूपच मस्त आहे. ज्यावेळेस बॅकनं मी शिवेन वगैरे ना त्यावेळेस दाखवेल ना, खूप मस्त आहे. मला तर पर्सनली हा खूप आवडला. आणि याच्यामध्ये इतके कलर अवेलेबल होते, पण म्हटलं नंतर घेऊया, कारण सगळं जर एक दिवशी आणायचं म्हटलं तर माझं काय खरं नाही. रुद्राचे पप्पा मला लगेच ओरडतील त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर हा वाला एक घेतला, नॉर्मल जी इथपर्यंत कच्ची कुर्ती असते ना छोटी शॉर्ट, तशी शिवण्यासाठी पूर्ण कॉटनचा आहे हा कपडा. बघा कॉटन आहे पूर्ण, इतकं मऊ आणि छान कॉटन आहे ना हे, प्रिंट अशी आहे याच्यावरती. आणि मी कलर यावेळेस थोडेसे फेंट घेतले, पिंक हे असे नाही घेतले, थोडेसे नॉर्मल घेतले. छान दिसेल हा पण कपडा माझ्यावरती.
शॉर्ट कुर्तीसाठी घेतला आहे, भरपूर आलेला आहे, एक मीटरच आहे. एक मीटरमध्ये ना एवढी शॉर्ट कुर्ती होऊन जाते. पण मी ह्यावेळेस ट्राय करणार आहे की स्लीवलेस शिवायचं, कारण मी घालत नाही स्लीवलेस कधी. घालत नाही म्हणजे मी घातलं तरी मला घरचेच ओरडतात, असं कपडे जास्त मोकळे असं म्हणजे घालून घालून देत नाहीत. त्याच्यामुळे मग मला ते शिवून पण फायदा नसतो, मला घालूनच कोणी देत नाही सी आमच्यात असं चालतच नाही एवढं स्लीवलेस वगैरे, त्याच्यामुळे. आणि मग मी तर कधी ना घागरा पण नाही घातलेला, घागरा पण आमच्या इकडे जास्त चालत नाही, कारण ते सगळं ओपन दिसतं तर बरेच म्हणजे घालूच देत नाही, ते लगेच ओरडा चालू करतात. त्याच्यामुळे मग आपल्याला पण कसं तरी होतं, आपल्याला इच्छा असली तरी आपण घालू नाही शकत. ठीक आहे, जाऊ द्या, काही गोष्टी असतात. तर एवढी fabric घेतली आणि आता मेन म्हणजे मला करायचं आहे pavbhaji. मी पाव येताना घेऊन आले तिथूनच, आता pavbhaji करणार आहे. भाजीला पण काय आहे काय नाही बघावं लागेल, कारण भाजीचं काय येताना आणलेलं नाही आहे. तर चला पहिल्यांदा pavbhaji वगैरे मस्त अशी करून घेते आणि खाते. भूक पण लागायला लागली, साडेदहा वाजलेत आणि थोडंसं घरातलं पण आता पटपट आवरून घेते. तर आता माझी pavbhaji ची ना बऱ्यापैकी तयारी झाली, शिजवून ठेवल्यात भाज्या, आता फक्त फोडणी द्यायची आहे. जास्त काय अवघड नसतं pavbhaji, तर सोपंच असतं. अजून थोडासा टाईम आहे. तर मी सकाळी ज्यावेळेस चहा केला होता ना तेव्हा मी ह्या पाण्यामध्ये ना म्हणजे चहाचं जे पातेलं होतं त्याच्यामध्ये बघा गच्च भरून पातेलं ठेवलं होतं. चहाच्या नंतर दुधाचंच पातेलं होतं, मी त्याच्यातच चहा केलेला होता आज सकाळी. आणि मग त्याच्यानंतर गेल्याच्या नंतर माझं आता मला येईपर्यंत जवळजवळ आता बा साडे अकरा होत आले, साडे अकरा बाराच्या आसपास टाईम गेला आहे. तर तोपर्यंत हे पाणी याच्यामध्ये होतं. तर साधारणतः एक तास तरी ना जे आपण चहा करतो त्या चहाच्या ह्याच्या पातेल्यामध्ये पाणी भरून ठेवायचं, गच्च पातेलं भरायचं, एक ते दीड तास ठेवायचं. आणि त्याच्यानंतर ना गुलाबाच्या झाडाला किंवा ज्या ज्या झाडाला फुलं येतात ना त्या झाडाला घालायचे. खूप चांगलं घरगुती फर्टिलायझर आहे. मी तुम्हाला आता माझं गुलाबाचं झाडसुद्धा दाखवते. आणि खरंच हे मला आधी माहीत नव्हतं आणि आपल्या एका सबस्क्राईबमुळेच सबस्क्रायबरमुळेच मला हे माहीत झाले. तुम्हाला मी दाखवते की माझं गुलाबाचं झाड कसं आहे. आणि रोज नाही टाकायचं, एक तीन दिवसातून चार दिवसातून हे पाणी टाकायचं आणि खूप छान रिझल्ट आहे. ह्याच्यात जर आला असेल ना तर नका टाकू, कारण आल्याने ना थोडंसं बुरशी येते, त्याच्यामुळे आल्याचे तुकडे तुम्ही थोडंसं मोठं मोठं वाटून टाका आणि मग आल्याचे जे तुकडे आहेत ते बाजूला काढून मग त्याच्यामध्ये पाणी ओतून ठेवू शकता. तर आता मी हे घालणार आहे आणि तुम्हालाही दाखवते माझं झाड कसं आहे ते. तर चला, तर हे बघा मोगऱ्याचं झाड आहे, अजिबात फुटत नव्हतं. आणि जेव्हापासून मी हे वाला पाण्याला टाकायला लागले ना तेव्हापासून बघा या आतमधून किती नुसतं मस्त असे कोंब यायला लागलेत.
पाणी यायला लागले आणि लवकरच आता हे फुटेल, फुलं येतील असं मला वाटतंय मोगऱ्याच्या झाडाला सुद्धा. आणि हा माझा पुदिना तर इतका छान म्हणजे व्हायला लागलाय ना, खूपच मस्त. त्याच्यानंतर हा मोगऱ्याचं झाड होतं, आता लावलंय ते लेटेस्ट बघा, ह्याला हे सुद्धा ना खूप छान फुटलंय. त्याला असा टाईम लागेल आता याची ग्रोथ व्हायला. आणि मेन आता तुम्हाला मी माझं गुलाबाचं झाड दाखवते. तर बघा मी जेव्हापासून हे पाणी टाकली ना तेव्हापासून बघा आता हे कळ्या बघा फक्त किती आहे ते बघा. इथे एक कळे आहे, इथे एक कळे आहे, आता इथे येणार आहे, इथं पण एक येईल. त्याच्यानंतर हे बघा इथे एक कळे आहे, त्यानंतर बघा इथे एक कळे आहे. आणि हे जे फूल असतं तुम्हाला ना मेन पार्ट मी सांगणार आहे आजचा फुलांच्या वाढीचा. तर इकडचे जे पार्ट मी तुम्हाला दाखवते, सगळ्या इतक्या कळ्यात ना मला मोजता येणार नाही इतक्या जास्त कळ्या, दहा म्हणजे दहा पंधरा वीस कळ्या असतील. तर आता हे जे फूल आहे ना, जुनं फूल आहे बघा, मी तोडलेलं नव्हतं. आणि जी जुनं फूल आपण जिथून तोडतो तोडतो ना बघा ह्या कोंब, तिथूनच दुसरे दोन फाटे फुटलेत आणि त्याला कळ्या आल्यात बघा. ज त्यामुळे ना फूल जर तुम्हाला तोडायचं असेल तर शक्यतो फूल हे काय करायचं, हे बघा आता इथून ना परत हे फुटणार आहे, जिथून हा फुलाचा शेवट आहे ना तिथून. त्याच्यामुळे फूल नेहमी ना असं घसकन उपटून नाही तोडायचं, ते जर काट करायचं असेल तर इथून असं कट करायचं. हे पाठीमागून पूर्ण ओढून कधीही तोडायचं नाही, लक्षात ठेवा. आणि हे सुद्धा बघा आता हे फूल ना थोडंसं जुनं व्हायला लागलं, जुनं म्हणजे खूप दिवस झाले, त्याच्यामुळे हे बघा इथून ना एक कोंब आला, हे बघा तुम्हाला दाखवते, इथून एक कोंब आलेला यायला लागला. आता दोन तीन दिवसात हे खूप छान येईल, कारण जसं जसं हे फूल जुनं होतं ना तसं त्याच्या बाजूला ना कोंब यायला चालू होतात. आणि तुम्हाला इकडचं मी दाखवते, इकडचा जो पार्ट आहे ना हा सुद्धा जुन्या फुलाचा पार्ट होता. हे बघा इथं पाठीमाग तुम्हाला जुनं फुल इथं दिसत असेल हे बघा. आणि त्या जुन्या फुलाच्या टोकातूनच आता हे कोंब आला होता आणि त्याला पुढे कसली सुंदर आणि छान अशी कळी आले बघा. त्याच्यामुळे ह्याला इतक्या जास्त आता ह्या झाडाला कळ्या आहेत ना, अगदी खालपासून ह्याला कळ्या आहेत. त्याच्यामुळे नक्कीच हा एक उपाय आहे जो घरगुती आहे, तुम्ही नक्की करावा अशी माझी इच्छा आहे. तर खूप छान झालं हे गुलाबाचं झाड.
घरात ज्यावेळेस दोघंच किंवा मी एकटीच असते ना, म्हणजे मी आणि रुद्र, त्यावेळेस मला समजतच नाही नेमकं काय चांगलं करावं. तिघं असलं की आपण काहीतरी चांगलं करतो, पण एकट्यासाठी म्हटलं की वाटतं कधी करत बसायचं. पण तरीही आज बा म्हटलं pavbhaji करूयात. तर मी साध्या पद्धतीने pavbhaji करते, पण खूप जास्त टेस्ट लागते. फक्त मी कलर वगैरे येण्यासाठी असं बीट वगैरे काही टाकत नाही, कारण ना मी आणलेलंच नव्हतं, होतच नव्हतं. जर असलं ना एखादा जरी तुकडा टाकला ना तर pavbhaji चा कलर खूप रेड रेड येतो. पण मी इथं बघा जिरे मोहरीची फोडणी दिली, लसूण कांदा टाकला, मसाले टाकले जे घरातले होते ते, त्याच्यानंतर pavbhaji मसाला टाकला. आणि मग ज्या भाज्या मी पूर्ण शिजवून घेतल्या होत्या, तर टोमॅटो, गाजर, त्यानंतर ती फ्लावर वगैरे अशा भरपूर साऱ्या भाज्या होत्या, त्या सगळ्याच मी इथं मॅश करून घेऊन याच्यामध्ये टाकल्या. त्याच्यानंतर मीठ टाकलं. एकदम नॉर्मल साधी सोपी अशी pavbhaji, पण खूप मस्त टेस्ट झाली होती तिची. जास्त दिसायला एवढी अट्रॅक्टिव्ह नव्हती, पण टेस्ट मात्र खूपच छान होती. कलर एवढा नव्हता, कारण कलर आलाच नव्हता भाजीला. आम्ही तिखट जास्त खात नाही, त्यामुळे तिखट जर आपण चटणीच नाही टाकली त्याच्यामुळे मग एवढा असा आला नव्हता. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे बटर पण नव्हतं, मग तूपच टाकलं वरतून. आणि बघा छान अशी माझी इथं pavbhaji तयार झाले. आणि आता मी आणि रुद्र मस्त असं जेवण करून घेतो.
जेवलो आणि एक कुर्ती शिवली, काल एक शिवली होती, आज एक शिवली. आणि मेन म्हणजे ही कुर्ती ना मी एका दुपट्ट्यापासून शिवलेली आहे आणि असली भारी झाली ना, मला तर खूपच आवडली. त्यांचा दुपट्टा होता साधारण दोन मीटरचा दुपट्टा असतोच, ओढणी कोणती ओढणी ही दोन मीटरची असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मेन म्हणजे हा चाळीस साईजची कुर्ती आहे. आता छोटीही साईज नाही, छोटी साईजची तर मग किती जास्तच. आणि ह्याच्यामध्ये कपडा पण शिल्लक होता, पण त्यांनी सांगितलं की स्लीव्ज नको लावू, भाई नको पाहिजे होती त्यांना, त्याच्यामुळे मग मी भाई नाही लावली. पण कशी झाली कुर्ती, तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता मला मेन काम होतं ते म्हणजे साफसफाईचं. तीन वाजत आलेल्या होत्या. मी ठरवते की नाही रुद्रला अडीच वाजता झोपवायचं, पण उशीर होतोच आणि असंच ठेवून झोपूही शकत नाही, एकटे असल्यावर माझं कसंही असतं. पण रुद्राचे पप्पा येतात साडेतीन चारपर्यंत आणि मग आलं की त्यांचं सुरूच असतं कालवा, काय केलं दिवसभर आणि हे साफ पण नाही केलं, हे झालं ते झालं. त्याच्यामुळं मग आपलं मी ना क्लीन करते, ते यायच्या आधी आपलं घर व्यवस्थित टकाटक असलेलं बरं असतं, नेहमीचंच असतं हे माझं. क्लीन केल्याशिवाय मग मी गप्पच बसत नाही. नेमकं दिवसभर माझा कितीही राडा असू दे, पण ते यायच्या टायमिंगला मी व्यवस्थित क्लीन करते. आणि त्यात सकाळी मला उशीर झाला होता जायला, त्याच्यामुळे पोछा लावलेलाच नव्हता, तर मग झाडू मारला आणि लवकरच म्हटलं आता पाच दहा मिनटं लागतील, पोछा पण मारून घेऊया, तेवढ्यासाठी परत अजून कुठे करत बसायचं म्हणून. तर आजचा छानसा blog इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका न्यू ब्लॉगसोबत, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा.